इतिहासाच्या काही साक्ष या ठिकाणी दिवंगत माजी पंतप्रधान मोरारजी देसाई राहायचे. मित्रांनो, आपण हा मुरबाड आणि हा इकडं आपल्याला मागं बघता हा रस्ता नगर रस्ता आहे आणि ह्या रस्त्यावर आपल्याला आपल्याला फाटा लागेल newalpada म्हणून. हे बघा, हे गाव लागतं आपल्याला आणि ह्या गावातून आपल्याला सरळ आपल्याला इकडे तो झुंजाररावांचा वाडा आपल्याला सरळ इकडे जायचं आहे मित्रांनो. तर आपण आता तिकडे जाऊया. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी होस्ट प्रल्हाद गोसावी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण मुरबाड तालुक्यातील newalpada येथील ऐतिहासिक वास्तू म्हणजे दिवंगत शंकररावजी झुंजारराव यांचा आपण वाडा बघण्यासाठी आपण आलो. आणि आपण बघू शकतो मित्रांनो, हाच तो वाडा आणि हा वाड्याचा मुख्य दरवाजा आहे. हो, हा वाड्याचा मुख्य दरवाजा आहे आणि हा दरवाजामध्येच एक दिंडी दरवाजा आपल्याला बघायला भेटेल. हा बघा मित्रांनो, हा दिंडी दरवाजा. मित्रांनो, हा वाड्याचा मुख्य दरवाजा आणि हा दरवाजामध्येच आपल्याला एक दिंडी दरवाजा बघायला भेटतो मित्रांनो. हा बघा, हा दिंडी दरवाजा. हा बघा मित्रांनो, हा दिंडी दरवाजा. आणि ह्या ठिकाणी बसण्याची ही या ठिकाणी एक व्यवस्था केली होती आणि समोरच एक दरवाजा आहे, पण तो बंद असल्यामुळे आपण तिकडे काही जाऊ शकत नाही. आपण बघू शकतो वरती, पण काही दिसत नसल्यामुळे आपण काही जाऊ शकत नाही. खूप सुंदर अशी वास्तू आहे मित्रांनो, आपल्याला आवडेल नक्कीच या ठिकाणी आपण या. मित्रांनो, दरवाजाला एक बघा एक आडोसा दिला आहे. हे बघा, ही ही इथून निघाल्यानंतर त्या या ठिकाणी जातो, म्हणजे दरवाजा हा पूर्णपणे बंद होऊ शकतो, अशी त्यावेळची सिस्टीम केलेली होती. अजून आपण मित्रांनो आपण ह्या दरवाजातून आतमध्ये जाणार आहोत. आपण आतमध्ये गेलो, बाजूला या ठिकाणी बसण्याची या ठिकाणी व्यवस्था आहे आणि समोरच गेल्यावर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी आपल्याला चौक बघायला भेटतो आणि ह्याच तो वाड्याचा मुख्य भाग आपण या ठिकाणी बघतोय मित्रांनो. खूप सुंदर सुरेख असा हा वाडा आपण या ठिकाणी पाहतोय. त्यावेळचं लोखंडाचं दरवाजासाठी लावलेलं लोखंड आपण या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण आज ज्या झुंजाररावांचा वाडा, तालुका मुरबाड, गाव newalpada या ठिकाणी आज आपण आलेलो आहेत. तर आज आपण या ठिकाणी हा आपण वाडा एक्सप्लोअर करणार आहेत आणि या ठिकाणची आपण माहिती पण जाणून घेणार आहोत. आणि सुंदर असा भव्य दिव्य ऐतिहासिक वाडा आजही आपल्यासमोर आज दिमाखदारपणे उभा आपल्याला दिसतोय. मित्रांनो, या वाड्यामागची खूप खूप जुना इतिहास आहे. अडीचशे वर्षापूर्वीचा हा वाडा, झुंजाररावांचा वाडा खूप प्रसिद्ध आहे. तर आपण या ठिकाणची माहिती जाणून घेऊया. चला तर जाऊया. मित्रांनो, काळ बदल बदलला तसे ऐतिहासिक वास्तूसुद्धा आज कोसळू लागल्यात आणि त्या जागी आज भव्य दिव्य अशा इमारतींनी त्यांच्या जागा घेतल्या आहेत. मित्रांनो, पूर्वी वाडे होते, कालांतराने ते गेले आणि त्यांच्या जागी आज बहुमजली इमारती आज आपल्याला बघायला भेटत आहेत. बघता बघता शहरांचा कायापालट झाला आणि आपली वाडा संस्कृती कुठेतरी मागे पडत गेली. अनेक इतिहासप्रेमींना आणि वास्तू संवर्धकांनी काही उरल्या सुरल्या वाड्यांचे संवर्धन मित्रांनो आजही केलेले आहे. त्यामधलाच आज आपण झुंजाररावांचा वाडा या ठिकाणी आपण आज आलेलो आहे. मित्रांनो, अनेक मालिका आणि आपण चित्रपटामधून आपल्याला वाडे बघायला भेटतात. मध्यभागी असलेला चौक कधी कारंजाने तर कधी तुळशी वृंदावनाने आपल्याला हा चौक आपल्याला बघायला भेटतो. सुशोभित केलेला घराचा मुख्य भागसुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतो आणि अंगण उदयास आलेले आपल्याला दिसतात. त्यापैकी आपल्या येथील हवामानाला साजोसा असा त्या काळी वाडा बांधला जायचा आणि त्या वाड्यांमध्ये एक उदाहरण म्हणजे आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे तो वाडा म्हणजे झुंजाररावांचा वाडा. खूप सुंदर असा अप्रतिम अशी ही ऐतिहासिक वास्तू आजही दिमागदारपणे आपल्यासमोर उभी असलेली मित्रांना दिसतोय. ह्या ठिकाणी कोणी राहत नसल्या कारणाने आपण आतमध्ये प्रवेश करू शकत नाही, पण आपण बघू शकतो त्या ठिकाणची त्या वाड्याचं दिमागदारपणे केलेलं बांधकाम आजही ते उभं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो, या ठिकाणी भिंतीमध्ये कोरलेले नक्षीदार कानोडे आपण इथं बघतोय आणि जागोजागी या ठिकाणी आपल्याला खुंट्या लावल्या आहेत. सुंदर प्रकारचे या ठिकाणी आपण नक्षीकाम आपल्याला दिसतंय. आणि त्या काळी बघा मित्रांनो, वाड्यासाठी लावलेलं लाकूड किती भयानक आणि किती जबरदस्त या ठिकाणी मजबूत असं उंबराचं सागवान असं लाकूड या ठिकाणी आपल्याला वाड्याला वापरलेलं दिसतंय. मित्रांनो बघा, भव्य दिव्य मजबूत असे मोठे मोठे लाकूड या ठिकाणी या वाड्याच्या बांधकामासाठी लावले गेलेले आहेत.
मित्रांनो, आजही वास्तू ही दिमागदारपणे आपल्यासमोर नजरेस येते. मित्रांनो, आपण ह्या वाड्याची ऐतिहासिक माहिती आपण थोडी जाणून घेऊया. मित्रांनो, हा वाडा ठाणे जिल्ह्यामधील मुरबाड तालुका आणि मुरबाडवरून बारा किलोमीटर अंतरावर newalpada म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी हा वाडा आजही दिमागदारपणे आपल्याला उभा दिसतो. मित्रांनो, यामागचं आपण इतिहास जाणून घेऊया. गेल्या शतकात कल्याणच्या राजकीय आणि सामाजिक जीवनावर प्रभाव टाकणाऱ्या ठळक व्यक्तिमत्वापैकी एक म्हणजे म्हणजे मित्रांनो, त्या काळी ठळक व्यक्तिमत्वांपैकी shankarrao jhunjhar हे ऐतिहासिक शहराचे पहिले कल्याणचे नगर अध्यक्ष होण्याचे त्यांनी मान मिळाला होता. आता आपण ज्या ठिकाणी महापालिका जे महापालिकेचे जे कार्यालय आहे आपण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आजही ज्या ठिकाणी ते मुख्यालय आहे तो शंकरराव चौक म्हणून त्यांच्या नावाने ओळखला जातो. शिवाजी चौक परिसरामध्ये जी भाजी मंडई आहे मित्रांनो, त्याचंसुद्धा झुंजारराव मार्केट म्हणून आपण आजही ते ओळखले जातो. मित्रांनो, झुंजारराव कुटुंबियांचे मूळ गाव मुरबाडमध्ये आहे. तेथील newalpada येथील अठराव्या शतकातील भव्य वाडा त्यांची आजही कर्तृत्वाची साक्ष देऊन आजही आपण या ठिकाणी बघतो मित्रांनो, साक्ष देऊन उभा आहे. मित्रांनो, हा वाडा म्हणजे आजूबाजूला असलेल्या आधुनिक बंगल्यांच्या गर्तेत सापडलेला हा अठराव्या शतकातील भव्य दिव्य वास्तू आपण या ठिकाणी आपण जे आलेले आहेत ही वास्तूने आपल्याला मोहून टाकल्याखेरीज आपल्याला. मित्रांनो, हा आपण जो वाडा बघायला आलो आहेत हा वाडा अठराव्या शतकामधील आजही आपलं मन मोहून टाकल्याखेरीज राहत नाही. मित्रांनो, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक अशा विविध क्षेत्रामध्ये आणि आपले बहुमूल्य योगदा योगदान देणारे झुंजारराव कुटुंबाचा हा आपण या ठिकाणी आपण वाडा पाहत आहेत. मित्रांनो, कल्याणचे पहिले वहिले नगराध्यक्ष म्हणून दिवंगत दिवंगत shankarrao jhunjharao यांचा हा दिमागदारपणे उभा असलेला हा वाडा ज्या ठिकाणी आपण आज आलेलो आहेत. मित्रांनो, newalpada परिसरातील झुंजारराव वाड्यासमोर उभे राहिल्यानंतर वाड्याची आपल्याला या ठिकाणी भव्यता आणि त्याची दिव्यतासुद्धा पाहूनच आपण या ठिकाणी भारावून जातो. भारावलेल्या अवस्थेत आपण या आपण मित्रांनो, हा वाड्याचा दिंडी दरवाजा आहे. समोर आपण हा वाड्याचा मुख्य दरवाजा आहे आणि या मुख्य दरवाजातून आपण दिंडी दरवाजातून आपण आत प्रवेश करणार आहोत. हा वाड्याचा दिंडी दरवाजा. मित्रांनो, हा दिंडी दरवाजा आहे, इथून आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत.
मित्रांनो, आपण वाड्यामध्ये प्रवेश केला आणि आता आपण बघतोय वाड्याची ही प्रवेश केल्यानंतर लगेच आपल्याला वाड्यातील चौकचा हा दिसतोय मित्रांनो, हा चौकचा भाग आपल्याला या ठिकाणी दिसतो. पूर्वीच्या काळी मित्रांनो हिंस्र जनावरांचा या परिसरामध्ये वावर असल्यामुळे त्यावेळी घरातील लहान मुला मुलींना वाड्याच्या बाहेर खेळायला पाठवणे जिकिरीचे ठरत असेल. अशा वेळी लहान मुलांना खेळण्याचा तितकाच आनंद घेता यावा आणि सुरक्षितताही बाळगली जावी या दृष्टिकोनातून वाड्याच्या दिंडी दरवाजा बंद करून चौकाचा या जो भाग दिसतोय मित्रांनो, हा हा जो भाग बघतो आपण, ह्या भागामध्येच त्यावेळेस आपले लहान मुलं त्यावेळेस इथं. मित्रांनो, हा जो भाग बघतोय या भागातील घरातील मंडळींना एकत्रितपणे किंवा वैयक्तिकरित्या कामे करता यावेत यासाठी चौक या भागाची रचना या वाड्यामध्ये आपल्याला केलेली दिसते मित्रांनो. परंतु निवडक वाड्यामध्येच चौकाची रचना आपल्याला पाहायला मिळते. त्यात झुंजारराव वाड्याचं नाव आवर्जून आपण या ठिकाणी घेऊ शकतो मित्रांनो. आणि हा वाड्याचा या ठिकाणी दिसतोय हा मध्यभाग असलेला हा वाड्याचा हा चौक आहे. आपण जो बघतोय मित्रांनो हा चौक आहे. चौकाच्या या भागात थेट सूर्यप्रकाश पडत असल्याने बघा मित्रांनो, थेट आज आता दुपारचे वेळ आहे तरी बघा थेट सूर्यप्रकाश या ठिकाणी आपल्याला पडलेला दिसतोय. आणि हा जो भाग आहे ह्या भागामध्ये त्या काळी चौकाच्या या भागात थेट सूर्यप्रकाश पडत असल्यामुळे मित्रांनो घरातील वाळवणेही या भागात घातले जात असत. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तिन्ही ऋतूमध्ये आवर्जून चौकाचा भाग साजरे केले जात असत मित्रांनो. त्याचप्रमाणे आपल्याला जर या ठिकाणी वामकुक्षी किंवा विश्रांतीसाठी सुद्धा आपल्याला जर गरज पडली तर त्यावेळी या ठिकाणी विश्रांती किंवा वामकुक्षी गेली जायची. विशेष म्हणजे वाड्यातील अन्य भागातून चौकाचा भाग दिवा दिस दिसतो अशी मित्रांनो ही वाड्याची रचना आहे. बघा आपण बघतोय वरचा मधला वरचा भाग पण आपण बघतोय मित्रांनो. आणि इथून सुद्धा आपल्याला चारी बाजून जर आपण बघितलं चारी बाजूने आपल्याला तिथून वरून आपल्याला चौक आपल्याला दिसतो. वाड्याच्या चौकातून मित्रांनो आपण जर पुढे आल्यानंतर आपल्याला ओटीचा भाग आपल्याला निदर्शनास पडतो मित्रांनो. बघा हा चौकातून जर आपण वरती आलो तर हा बघा मित्रांनो हा आपल्याला ओटीचा भाग या ठिकाणी निदर्शनास पडतो मित्रांनो. या वाड्यातील जे रहिवासी आहेत ते इथं सध्या राहत नाहीत म्हणून हा वाडा बंद अवस्थेत आपल्याला बघायला भेटतोय. ते लोक कोणी कल्याण कोणी पुण्याला राहतं असं आपण इथल्या स्थानिक लोकांच्या चर्चा करून आपल्याला कळलं तर आपल्याला तर मित्रांनो हा ओटीचा भाग आहे. ओटीच्या परिसरात दोन कोनाडे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. बघा मित्रांनो हा बघा हा एक कोनाडा, हा एक कोनाडा या ठिकाणी आपल्याला बघा प्रत्येक ठिकाणी कोनाडे आपल्याला पाहायला मिळतात. या कोनाड्यांच्या अगदी वर निळ्याच प्रकारचे चित्र आपल्याला कोनाड्यांच्या चंद्रावर दुसऱ्या कोनाड्यावर सूर्यासारखे चित्र आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, जे हे लाकूड आहे, हे वाड्याचे जे लाकूड आहे, हे लाकूड ह्या दगडाच्या ज्या ह्या आहेत कुप्प्या, याच्यावर हे लाकूड उभं केलेलं आहे आणि प्रत्येक लाकडाच्या खाली ह्या दगडाच्या या ठिकाणी कुप्प्या लावलेल्या आहेत. आपण बघतोय मित्रांनो. मित्रांनो, संपूर्ण वाड्याचे बांधकाम हे लाकडी असून आजही शिशवी, टेबल, कुंकवाची लाकडी पेटी, पाण्याचा पितळाचा डबा, गंध उघडायची लाकडी सहान, लाकडी डेस्क, आंघोळीसाठी वापरले जाणारे गंगाळे, सामान ठेवण्यासाठी असणारा पेटारा आणि अगदी जुन्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. पण मित्रांनो, या ठिकाणी वाडा बंद असल्यामुळे आपण या ठिकाणी काही पाहू शकत नाही. ही खिडकी आहे, त्या खिडकीतून आपल्याला आतमध्ये काही दिसत नाही. चप्पल वगैरे ठेवण्याची जागा आहे. हे बघा, या ठिकाणी चप्पल वगैरे ठेवले आणि हा इथे दरवाजा दिसतो, पण त्याला लॉक असल्यामुळे आपण आतमध्ये काही जाऊ शकत नाही. मित्रांनो, आजच्या आधुनिक घरांमध्ये वुडन फ्लोरिंग आपण बघतो, पण परंतु अठराव्या शतकात बांधण्यात आलेल्या झुंजाररावांच्या वाड्यामध्ये मित्रांनो आजही आपल्याला ते पाहायला मिळते, पण ते बंद असल्यामुळे आपण ते पाहू शकत नाही. खूप सुंदर असा हा दिमागदारपणे हा वाडा आपल्याला आजही आपल्याला या ठिकाणी मित्रांनो दिसतोय. मित्रांनो, या वास्तूमध्ये असणाऱ्या गोष्टी आपण कशा फॅशनच्या नावाखाली आत्ता पुन्हा वापरत आहोत. वाड्याच्या पहिल्या मजल्यावरील गॅलरीच्या भागातील लाकडी बांधकाम आणि त्यावरील महिरपे आपले आजही लक्ष ओढून घेतील. बघा मित्रांनो, ते आपण जे समोर दिसतंय आपल्याला वरती जायला रस्ता नसल्यामुळे आपण वरती जाऊ शकत नाही, पण वरती बघा मित्रांनो, ते डिझाईनपणे डिझाईनदार असे या ठिकाणी महिरपे आपल्याला केलेले दिसत आहेत. आपण वरती बघतोय मित्रांनो, खूप सुंदर अशी ही वास्तू आपण बघतोय. मित्रांनो, आपण हा थोडा वाडा कोणी बांधला आणि केव्हा बांधला त्याबद्दल पण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, हा वाडा अठराव्या शतकामध्ये जयराम झुंजारराव यांनी हा वाडा बांधलेला आहे आणि जयराम झुंजारराव हे स्वतः एक जामीनदार होते, एक मोठे ते जमीनदार होते. याशिवाय त्यांचा भात विक्रीचा खूप खूप मोठा व्यवसाय होता. कैलासवासी जयराम झुंजारराव हे सुपुत्र कल्याण अर्थात कल्याणचे पहिले वहिले नगराध्यक्ष कैलासवासी शंकरराव झुंजारराव होय. शंकरराव झुंजारराव मित्रांनो, शंकरराव झुंजारराव ठाणे लोकल बोर्डाचे ते सभासदसुद्धा होते. त्यांनी हा वाडा बांधला आहे. मुरबाड तालुक्यातील सर्वात जुने वाचनालय म्हणून प्रचिती असणाऱ्या भाऊ गणपत वाचनालयाची स्थापना त्यांनी अठराशे ब्याण्णवमध्ये झुंजारराव यांच्या कुटुंबियांनी या ठिकाणी केलेली होती. काही वर्षापूर्वी या वाड्याची पडझडही झाली, वाचनालयाची इमारत जमीनदोस्त झाली. त्याचप्रमाणे कल्याण आणि मुरबाड तालुक्यातील विविध शाळा, वसतिगृह तसेच त्यांनी असे विविध प्रकारचे व त्या ठिकाणी सुरू केलेत आणि यामध्ये एक झुंजारराव कुटुंबाचे खूप मोठे योगदान होते. कल्याण डोंबिवली महानगरपालिके ज्या ठिकाणी आहे मित्रांनो, तो परिसर शंकरराव चौक म्हणून आजही आपण परिचित आहे. कल्याणमधील शिवाजी चौक परिसरात असणारी जी भाजी मंडई आपण मित्रांनो आहे ती सुद्धा झुंजारराव मार्केट म्हणून आजही ओळखले जाते. मित्रांनो, झुंजारराव यांच्याकडे काही महसूल अधिकार होते. मुरबाड तालुक्यातील कासगाव, संगमेश्वर, मौजे नागाव, मौजे खुटलं, सरळगाव आदी गावातून जो महसूल जमा व्हायचा मित्रांनो, तो जमा करण्याचा अधिकार झुंजारराव कुटुंबियांकडे होता. महसूल व्यवहाराचा सर्व कारभार या वाड्यातूनच चालत असेल. आपण जो वाडा बघतो मित्रांनो, ह्या वाड्यामध्ये सर्व महसूलचा सर्व अधिकार किंवा गोळा करण्याचा कारभार या वाड्यातूनच चालत असेल. मित्रांनो, सांगायची बाब म्हणजे अशी, भारताचे माजी पंतप्रधान दिवंगत मोरारजी देसाईसुद्धा ज्यावेळीस ठाण्याचे जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत होते त्यावेळीसुद्धा ते ह्या वाड्यामध्ये महसूल गोंड्या गोळा करायला जेव्हा ह्या भागात परिसरात येत असत तेव्हा ते सुद्धा ह्या वाड्यामध्ये वास्तव करत असत. म्हणजे बघा मित्रांनो, म्हणजे ह्या वाड्याला आजही दिवंगत माजी पंतप्रधान कैलासवासी मोरारजी देसाई यांचीसुद्धा साक्ष या वाड्यानं पाहिली आणि यांचंसुद्धा त्यांनी या ठिकाणी कर्तृत्व या वाड्यानं पाहिलेलं. मित्रांनो, शंकरराव यांचे वाड्यातील वास्तव्य, कैलासवासी शंकरराव यांचे सुरुवातीला वास्तव्य नेवाळपाड्यातील याच वाड्यात होते. नंतर मित्रांनो ते नेवाळपाड्यातून कल्याण येथे स्थायिक झालेत आणि पूर्वीच्या काळी चाळीस सदस्यांचा वाड्यात राबता होता. म्हणजे मित्रांनो चाळीस कुटुंब या वाड्यामध्ये त्या काळी राहत होतं. हा असा भव्य दिव्य वाडा आपण एका या ठिकाणी पाहतोय मित्रांनो. सध्या वाड्यात मित्रांनो आपण या ठिकाणी आज आलेलो आहेत, पण या ठिकाणी आपल्याला वाड्यामधील जे रहिवासी आहेत झुंजारराव यांचे कुटुंब ते आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. तर आजच्या घडीला ते बंद असल्या कारणाने आपण या ठिकाणी या वाड्याची बाहेरून माहिती घेऊया. सुंदर अशी या ठिकाणी मित्रांनो ही जुनी वास्तू आजही दिमागदारपणे आपल्याला या ठिकाणी उभी असलेली आपल्याला दिसते मित्रांनो. आणि यासाठी जे वापरलेले लाकूड आहे, उंबराचं, सागाचं, खूप मोठमोठाले ओंडके या ठिकाणी वापरण्यात आलेले आहेत. आपण बघू शकतो मित्रांनो, आजही ही वास्तू एकदम दिमागदारपणे आपल्याला या ठिकाणी उभी असलेली आपल्याला मित्रांनो दिसते. आणि आपण बघू शकतो की या ठिकाणी भिंतीमध्ये कोनाडे आणि हा एक दरवाजा आहे मित्रांनो. हा दरवाजातून आपण वरती जाऊ शकतो, पण सध्या बंद असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही. या ठिकाणी चप्पल ठेवण्याचे चप्पल स्टँड आणि भिंतीमध्ये कोनाडे केलेले आहेत मित्रांनो, हे बघा आपण बघू शकतो. आणि असे ह्या लाकडाच्या खुंट्या त्या काळी केलेल्या आहेत आणि आजही त्या खुंट्या सुअवस्थेत आजही आपल्याला बघायला भेटतात मित्रांनो. आणि ही समोर वाड्याची ही समोरची बाजू आणि आपण बघू शकतो मित्रांनो, इथून वरती सुद्धा आपल्याला मजले आहेत, आपण बघू शकतो इथून. हे बघा मित्रांनो, आणि हा समोर आपल्याला दरवाजा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. मित्रांनो, लाकडामध्ये त्यावेळेस बघा लोखंडी कड्या लावलेल्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ही आपण गॅलरीचा भाग दिसतोय बघा, चारी बाजूने वाड्याला गॅलरी आहे बघा. आपण बघू शकतो मित्रांनो, ही चारी बाजूने वाड्याला आपल्याला या ठिकाणी गॅलरी दिसते. म्हणजे गॅलरीतून हा जो मेन चौक आहे, ह्या चौकातील जर या ठिकाणी मुलं खेळत असतील, काही वाड्याला ठेवलं असेल तर चारही गॅलरीतून आपण या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो. इकडं बंद असल्यामुळे आपण जाऊ शकतो. आणि हे बघा मित्रांनो, हे बघा लाकडावर केलेली डिझाईन, हे बघा बंद असल्यामुळे आपण बघू शकत नाही. ही बसण्यासाठी आणि इकडं सुद्धा बंद असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही आतमध्ये. या ठिकाणी वाड्यासाठी वापरण्यात आलेला लाकूड आपण बघू शकतो मित्रांनो. दिमागदारपणे हा वाडा आजही आपल्याला इतिहासाची साक्ष देते मित्रांनो. आणि याच ठिकाणी दिवंगत माजी पंतप्रधान मोरारजी देसाई हे सुद्धा या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलेले आहे. म्हणजे बघा मॅडम, ऐतिहासिक साक्ष म्हणून हा वाडा आजही आपल्याला देत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झुंजाररावांचा वाडा आपण बघितला. नक्कीच मित्रांनो, आपण जर या ठिकाणी येत असाल तर नक्कीच या ठिकाणी आपण या, कारण की मित्रांनो इतिहासाच्या काही साक्ष आपल्याला हा वाडा आजही आपल्याला देतो. मित्रांनो, या ठिकाणी दिवंगत माजी पंतप्रधान मोरारजी देसाई त्यावेळी ते ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असताना महसूल गोळण्या गोळा करण्यासाठी त्या या इकडच्या विभागामध्ये येत असत आणि त्यावेळेस त्यांचं वास्तव्य ह्या वाड्यामध्ये ते राहायचे. मित्रांनो, खूप अशी जबरदस्त आपल्याला ही साक्ष हा वाडा आपल्याला देतोय आणि आजही हा वाडा आपल्याला इतिहासाच्या अडीचशे दोनशे वर्षापूर्वीच्या आजही आपल्याला आठवणी आपल्याला करून देतोय. खूप सुरेख सुरेख अशी वास्तू आहे आणि ही वास्तू नक्कीच आपण ह्या वास्तूंना जोपासायला हवं, कारण की भूतकाळात त्याला भूतकाळातील काही जुन्या आठवणी हा वाडा आपल्याला आजही त्याची साक्ष म्हणून आपल्याला देत आहे.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथंच आपण थांबूया.